नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development 80/20 farming business school आणि चिकित्सालयामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या शुगरकेनच्या प्लॉटमध्ये. शुगरकेनची ही लावगण आहे मित्रांनो, पट्टा पद्धत, एक आड एक सरी लावणे आणि तेही टक्कर पद्धतीने. तर अशा ऊसाच्या प्लॉटमध्ये कांड लांब आणि जाड होण्यासाठी येणाऱ्या अडचणी ते आज आपण फेस करूया. काय प्रॉब्लेम आहे की कांड्याची जाडी आणि लांबी पट्टा पद्धत असेल तरीही मिळत नाही. याचं मुख्य कारण काय आहे? पाचटीचं जे हरितलव आहे, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया छान होते, कारण अंतर त्याला गॅप चांगला मिळतो. गॅप चांगला मिळाल्यामुळं पानाची साईज चांगली बनते, लांबी रुंदी चांगली मिळते. तरी देखील आपल्याला कांद्याची मेंटॅलिटी जर पाहिली, अवस्था पाहिली तर जी साईज पाहिजे कांद्याची ती साईज आपल्याला मिळत नाही. याचं कारण आहे मित्रांनो की पहा, कांदा आज 4 इंच आहे जवळपास, कोणतं 3 इंच आहे, कोणतं 4 इंच आहे. आपल्याला सरासरी 6 इंचाच्या पुढे कांदा पाहिजे. 1 2 3 4 5 6, 6 कांड्या ऊस आहे. 1 2 3 4 5 6 कांड्या ऊस आहे, 7. तर ही कांड्याची साईज बघा 4 इंच आहे जवळपास. आपल्याला एवढं कांडं पाहिजे मित्रांनो, 6 इंच कांडं पाहिजे. 4 इंच, 5 इंच आणि हे 3 इंच आहे. तर हे जे 2 कांडे येतं त्या 2 कांड्याचं एकच कांडं पाहिजे. तर ही अवस्था आपली, ही अंतर मेंटेन आहे, पट्टा पद्धत आहे, पण ही जी लावण्याची जी पद्धत होती आपली ती थोडीशी चुकलेली आहे. त्यामुळे आपल्याला कांद्याची साईज आपल्याला मिळेल नाही. खताचं अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळे ते पण प्रॉब्लेम आहे तिथं. तर नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे जे पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे यामध्ये थोडीशी चूक झालेली आहे. त्यामुळे जी ग्रोथ पाहिजे आपल्याला या प्लॉटची, मेंटेन अंतर जे ठेवलं आहे त्यांनी पट्टा पद्धत, तर ह्या पट्टा पद्धतीमध्ये जी समजा आपल्याला योग्य व्हेजिटेरियन ग्रोथ आणि कांद्याची साईज, लांबी आणि रुंदी ही जी आपल्याला इथं मिळाली नाही, त्याचं मुख्य कारण इथं आहे मित्रांनो की लावगणीची पद्धत आपली चुकली आहे एक. दुसरी गोष्ट, पाणी देण्याची स्थिती पण आपली चुकली आहे. वॉटर मॅनेजमेंट, हे पहा इथं वॉटर मॅनेजमेंट तिकडून पण ऊसाच्या कडीनं चर काढला आहे आणि इकडून पण ऊसाच्या कडीनं चर काढला आहे. कारण 80-20 फार्मिंग आपल्याला करायची ना, तर हे पूर्ण पट्टा ब्लॉक पाहिजे. आलं लक्षात? पूर्ण पट्टा ब्लॉक पाहिजे आणि इथं मल्चिंग पाहिजे, याच्यात या पट्ट्यामध्ये मल्चिंग पाहिजे आणि तिकडून एकच सरीनं फक्त त्या सरीनं पाणी जाणार. वॉटर मॅनेजमेंट त्या सरीनं करायचं आहे आपल्याला, त्या मधल्या सरीनं. हां, आणि ह्या सरीमध्ये वॉटर मॅनेजमेंट करायचंच नाही, इथं पूर्ण पाचटीचं मल्चिंग करायचं आहे. म्हणजे काय होईल, इथून एअर मिळेल उसाला, उसाच्या मुळ्याला, आणि तिकडून वॉटर मिळेल उसाच्या मुळाला. पाणी त्या सरीतून पाणी मिळेल आणि ह्या सरीतून एअर मिळेल, म्हणजे हवा मिळेल. आणि इथं जमिनीचा बायोग्राफ पूर्ण होईल. म्हणजे जे जमिनीचा बायोग्राफ आहे आपला 25% हवा आणि 25% पाणी, 45% कार्बन आणि 45% माती आणि 5% कार्बन, हे जे मेंटेन जमिनीचा बायोग्राफ आहे तो इथं पूर्ण होईल. आणि जमिनीचा बायोग्राफ जर जिथं आपला पूर्ण झाला तर आपल्याला पिकाची ग्रोथ पाहायसारखी मिळते, जादूसारखं पीक आपलं दिसायला लागतं आणि ग्रोथ, व्हेजिटेरियन ग्रोथ तर होतेच होते, कांद्याची जाडी आणि लांबी पण एक नंबर आपल्याला मिळून जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो 80-20 फार्मिंगमध्ये आपण उत्पादन भरघोस आणि दर्जेदार घेऊ शकता. आणि इथं पट्टा पद्धत असून देखील आपल्याला उत्पादन कमीच होणार हे आपण इथं आज समजून घेतलं आहे. तर त्याची कारणं काय काय आहेत हे पण आपण समजून घेतलं आणि काय प्रॉब्लेम होते ते पण आपण समजून घेतले. चला एकदा तुम्हाला प्लॉट फिरून दाखवतो. व्यवस्थापन यांनी छान केलं पण थोडंसं चुकलं. 80-20 फार्मिंगला थोड्या काही गोष्टी कमी पडल्या, त्यामुळे कांद्याची साईज पाहिजे तशी मिळाली नाही. पहा, कांद्याची साईज नाही आहे, त्याच्यामुळं ॲव्हरेजला थोडा प्रॉब्लेम येतो. कांद्याची साईज नाही बनली, जी कांद्याची साईज बनायला पाहिजे ती कांद्याची साईज नाही बनली. याचं कारण आहे का आपण 80-20 फार्मिंग पूर्ण अडॉप्ट नाही केलं. लावगणीची पद्धत पण चुकली थोडी.
धन्यवाद मित्रांनो, लाईक, शेअर आणि कमेंट करा.